आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road. यायला विसरू नका.
हां, मग आम्ही एक काम करतो साहेब, उद्या सकाळी किती वाजता येऊ आम्ही? नाही नाही, उद्या सकाळी किंवा मग रात्री परत येतो ना. कसं होतं, आम्हाला खालच्या खालच्या अधिकाऱ्यांशी बोलून काही उपयोग नाही. हां, आणि हॅलो, संगमनेर शहरातल्या सगळ्या प्रभागातले काही महिला आहेत, काही नागरिक आहेत, सगळे
माझे नगरसेवक आहे, माझे नगर.
घेतील, त्याच्या पुढं काहीच होणार नाही. तर उद्या सीओन समक्ष ते आज आल्यानंतर आपल्याला वेळ कळवणार आहे. उद्या आपण या ठिकाणी येऊ सकाळी. नाही आबा, डेप्युटी सीओ आहे तिथं, यांनी त्यांना सांगायचं उद्या लोक इथं येणार आहे. जर कोणी नाही आलं तर उद्यापासून ह्या ठिकाणी उपोषणाला बसवा. हा, तुमच्यावर जबाबदारी टाकतो. उद्याचे दिवस घरी जाणं बंद करा. इथं लोकांना अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागतंय.
अध्यक्ष, मुख्यालय थांबणं गरजेचं आहे.
हा, शासनाचं परिपत्रक आहे.
शासनाचं परिपत्रक आहे.
उद्या तुम्हाला थांबावं लागेल. आमचे अनेक प्रश्न आहे, त्यामुळे आम्ही आता फक्त तोंडी तुम्हाला सांगतो, कारण सीओ नसल्यामुळे
ऐका ना, शिवणी उद्या बोलवलं आपल्याला, शिवणी बोलवले.
बाबा सीओनी बोलवलेले, सीओ नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी निवेदन देत नाही. त्यामुळे आम्ही जाहीर संगमनेर शहरवासियांच्या वतीने संगमनेर शहरामध्ये अनेक प्रकार, अनेक ठिकाणी कचरा कुंड्या झालेल्या आहेत. ह्या जर साफ झाल्या नाही तर आम्ही आंदोलन तर करणारच आहोत, परंतु आता आम्ही निवेदन न देता उद्या सकाळी 9 वाजता सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, ह्या ठिकाणीच आपण सगळ्यांनी जमायचं आहे.
ते एक एक शब्द सांगितलं तर तिथे हजार होते, पण आता काय झालं काय माहित.
सांगायचंच कोणाला? हा प्रश्न पडेल ना आम्हाला. सामान्य माणसाच्या पुढं कोणाला गाराणा मांडायचं सामान्य माणसाचं?